उमरगा तालुक्यातील मुरुम शहर आणि परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पावसानं हाहाकार माजवलाय. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून जनजीवन पूर्णपणे ठप्प झालं आहे. शेतकऱ्यांचे शेतमाल आणि पिकं वाहून गेल्यानं शेतकरी पुरता हवालदिल झालाय. रविवार रोजी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे मुरुम शहरातील मुख्य बाजारपेठातील दुकानं मोठ्या प्रमाणात पाणी शिरून दुकानात नदीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. यामध्ये अनेक दुकानदारांचं लाखोंचं नुकसान झालंय, तर काही घरांची पडझडही झाली आहे. मुरुम शहरातील किसान चौक ते आष्टा कासार मार्गावरील प्रमुख पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. परिणामी नागरिक, शाळकरी विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिकांना प्रवासासाठी सात किलोमीटर अंतराऐवजी तब्बल तीस ते पस्तीस किलोमीटर वळसा घ्यावा लागत आहे. त्यामुळे मुरुम अक्कलकोट या मार्गावरील बेळंबजवळील पुलावरून देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्यानं वाहनधारकांची मोठी गर्दी इथं दिसून आली. परिणामी मुरुम अक्कलकोट मार्गावरील सर्वच वाहतूक सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. महसूल, कृषी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पोलीस प्रशासनाशी संपर्क साधत पंचनामे आणि पाहणी करण्यात आली आहे. यावेळी शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्त दुकानदारांना तात्काळ सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली जाते. यावेळी शेतकऱ्यांसह नागरिकांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Rafiq Patel, M C N news, Umarga.